कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावर जनाक्रोश, अधिकारी ठेकेदारांवर गुन्हा दाखल करा, अपघात रोखण्यासाठी कडक पाऊल, पोलिसांकडून धोकादायक स्थळांची पाहणी. लांजा राजापूर निकालाची उत्सुकता, अपूर्वा सामंत यांनी केला विजयाचा दावा, महायुतीचा गुलाल उधळणार, स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा ज्वार कायम. जागतिक दिव्यांग दिन उत्साहात साजरा, समावेशक समाजाचे महत्त्व करण्यात आले अधोरेखित. आणि रोह्यात तेविसावे रक्तदान शिबिर संपन्न, एकशे पंधरा रक्तबाटल्या संकलित, तरुण आणि महिलांचा उत्साही सहभाग. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील अपघातांच्या वाढत्या संख्येमुळे जनआक्रोश समिती संतप्त झाली आहे. माणगाव येथे नुकत्याच झालेल्या भीषण अपघातानंतर समितीनं पोलीस प्रशासनाकडे एक महत्त्वाची मागणी केली आहे. या अपघातांसाठी केवळ वाहन चालकांना जबाबदार न धरता रस्त्यावरील त्रुटींसाठी संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर देखील सहआरोपी म्हणून गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी त्यांची मागणी आहे. समितीने यावेळी मागील सतरा वर्षांपासून रखडलेल्या महामार्गाच्या कामामुळे चार हजार पाचशेहून अधिक कोकणकरांचा बळी गेलाय, तर दहा हजाराहून अधिक जण जखमी झाल्याची माहिती दिली आहे. अनेक ठिकाणी चौपदरी रस्ता अचानक दुपदरी होणे तसेच सूचना फलकांचा अभाव आणि धोकादायक वळणांची माहिती नसणे या प्रशासकीय आणि ठेकेदारांच्या गंभीर चुका आहेत असं समितीनं म्हटलंय. या मागणीनंतर माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांनी जनाक्रोश समितीच्या सदस्यांची भेट घेतली. त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून कायदेशीर बाजू तपासण्याचे आश्वासन दिले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे माणगाव परिसरातील धोकादायक ठिकाणांची तातडीनं पाहणी करण्याचे आदेश बोऱ्हाडे यांनी दिले आहेत. या पाहणी अहवालाच्या आधारे एन एच ए आय आणि पी डब्ल्यू डी यांसारख्या संबंधित यंत्रणांना कठोर निर्देश दिले जातील असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. भविष्यात महामार्गावरील त्रुटींमुळे अपघात घडल्यास संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर गुन्हे नोंदवले जातील असं बोराडे यांनी नमूद केलंय. जनआक्रोश समिती आणि स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन केलेल्या या मागणीमुळे महामार्गावरील अपघातांना आळा घालण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले जाण्याची शक्यता आहे. लांजा राजापूर नगर परिषद आणि लांजा नगरपंचायत निवडणुकीचा निकाल अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आणि विजयाच्या दाव्यांना उधाण आलाय. यातच आता युवा नेत्या अपूर्वा सामंत यांनी महायुतीच्या विजयाबद्दल ठाम विश्वास व्यक्त केलाय.
एकवीस तारखेला मतमोजणी पूर्ण होताच लांजा राजापूरमध्ये महायुतीचाच गुलाल उधळला जाईल असा ठाम विश्वास त्यांनी बोलून दाखवलाय. या निवडणुकांमध्ये महायुतीनं एकत्रितपणे प्रचार केला होता. विकास कामांचे आश्वासन आणि स्थानिक प्रश्न सोडवण्याचे मुद्दे घेऊन महायुतीचे उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचले होते. जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचा दावा सामंत यांनी केलाय. मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना भरभरून पाठिंबा दिलाय, त्यामुळे आमच्या विजयाची आम्हाला खात्री आहे असं त्या म्हणाल्या. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नागरिकांनी विकासाला प्राधान्य दिल्याचं चित्र आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून लांजा आणि राजापूरमध्ये विकासाचं नवं पर्व सुरू होईल असा विश्वास देखील सामंत यांनी यावेळी व्यक्त केला. एकूणच या निकालाने जिल्ह्याच्या राजकीय पटलावर मोठे बदल घडण्याची शक्यता आहे. आता एकवीस तारखेला मतपेटीतून जनतेचा नेमका कौल कोणाला मिळतो आणि महायुतीचा दावा खरा ठरतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावनभूमीत आज लांजा आणि राजापूर या दोन्ही ठिकाणी आपलं इलेक्शन पार पडलेलं आहे. एकतर सर्व मतदारांचे मला आभार मानायचे आहेत की त्यांनी आपला हक्क, आपलं मत हे बजावलेलं आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे की या स्वार्थी जगात माझा प्रत्येक मतदार हा सारथी बनून श्रीकृष्णासारखा आमच्या पाठीशी उभा राहणार आहे. या इलेक्शनला रती महारथी या इलेक्शनला उतरल्या, त्यांनी चक्रव्यूह रचले आणि हे चक्रव्यूह भेदून काढण्यासाठी धनुष्यबाण मैदानात आलेला आहे, महायुतीचं सरकार मैदानात आलेलं आहे. तर मला ठाम विश्वास आहे एकवीस तारीखला गुलाल हा महायुतीचाच असणार.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या मतमोजणीच्या तारखेवरून राजकीय वर्तुळात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी मतमोजणीसाठी एकवीस डिसेंबर ही तारीख निश्चित केल्याच्या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हा निर्णय अत्यंत आश्चर्यकारक असल्याचं सामंत यांनी म्हटलंय.
हे सगळं आश्चर्यकारक आहे. निवडणुकींचा कार्यक्रम झाल्यानंतर अवैध फॉर्म कोर्टाने अवैध दाखल केले, म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा जो निर्णय आहे तो बदलला नाही, असं असताना देखील काही ठिकाणी निवडणुका या परत लावण्यात आल्या, म्हणजे पुढे ढकलून एकवी वीस तारखेला करण्यात आल्या. आता ज्या निवडणुका पंच्याहत्तर टक्के होत आहेत त्याचा निकाल देखील एकवीस तारखेला करावा असं कोर्टानं जाहीर केलं. शेवटी कोर्टाचा आदर आहे, निवडणूक आयोगाचा देखील आदर आहे, पण नक्की निवडणूक आयोगाला ह्याच्यातनं काय साध्य करायचं हे निवडणूक आयोगाला माहिती, कशासाठी हे चाललेलं आहे. कारण इतक्या वर्षात ज्या निवडणुका, मी स्वतः पाच निवडणुका लढलोय विधानसभेच्या, आणि या पंचवीस वर्षामध्ये अनेक छोट्या मोठ्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आम्ही लढलोय, पण असा निवडणुकीचा प्रसंग हा पहिल्यांदा झालेला आहे. याच्यावर काय करायचं, कायदेशीर बाबी कशा तपासा तपासायच्या हे स्वतः माननीय eknath shinde साहेब ठरवत आहेत. मुख्यमंत्र्यांनी याच्याबद्दल स्वतःची भूमिका स्पष्ट केलेली आहे. हे असं का घडतंय हे मात्र प्रश्नचिन्ह आहे.
रोहा प्रेस क्लब आणि स्वर्गीय जनार्दन शेडगे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यंदा या सामाजिक उपक्रमाचे तेविसावे वर्ष पूर्ण झाले असून परंपरेप्रमाणे याही वर्षी रक्तदात्यांची संख्या लक्षणीय होती. दमखाडी येथील पी डब्ल्यू डी शासकीय विश्रामगृह येथे सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत हे शिबिर पार पडले. अलिबाग येथील शासकीय रक्तपेढीच्या सहकार्याने आयोजित या उपक्रमात एकूण एकशे पंधरा रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवलं आहे. रक्तदान हे जीवनदान या उदात्त संदेशातून जनजागृती करत आयोजकांनी या शिबिराचं उत्तम नियोजन केलं आहे. सुरक्षित वातावरण आणि वैद्यकीय पथकाच्या उपस्थितीमुळे रक्तदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. तरुणांसोबत महिलांनी देखील यात उत्साहाने सहभाग घेतला. अनेक नियमित रक्तदाते तसेच पहिल्यांदाच रक्तदान करणाऱ्यांचा सहभाग विशेष उल्लेखनीय ठरला. समाजातील गरजूंना वेळेवर रक्तपुरवठा व्हावा या महत्त्वपूर्ण उद्देशाने आयोजित या उपक्रमाचे मान्यवरांनी कौतुक केले. आयोजकांनी सर्व रक्तदाते, वैद्यकीय अधिकारी आणि सहकार्य करणाऱ्यांचे आभार मानले.
रोहा प्रेस क्लब आणि स्वर्गीय जनार्दन शेडगे मित्रमंडळ यांच्या वतीने गेली तेवीस वर्ष रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केले जातं. ही परंपरा म्हणजे रक्तदान हे जीवनदान असे समजून अविरतपणे शेडगे कुटुंबीय आणि पत्रकार हे रोह्यातील अत्यंत चांगलं काम करत आहेत आणि दरवर्षी शंभरच्या वरती रक्तदान रक्तसंकलन केलं जातं. याचा सार्थ अभिमान आमच्यासारख्या पत्रकारांना आणि स्वर्गीय जनार्दन शेडगे मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांना आहे. त्यांच्या वतीने या रक्तदान शिबिरामुळे या स लोकांना रक्त उपलब्ध होतो.
मी जिल्हा शासकीय रुग्णालय अलिबाग रक्तकेंद्र येथे गेली वीस वर्षापासून रक्तपेढी वैद्य वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत आहे आणि रोहा प्रेस क्लब आणि कैलासवासी श्रीयुत जनार्दन शेडगे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने गेले तेवीस वर्ष सतत रक्तदान शिबिर आपल्या रोहा येथे होत आहे आणि अतिशय उत्स्फूर्तपणे रोहेकरांनी तसेच सर्व प्रेस क्लबच्या मेंबर्सनी इथे रक्तदान करून उत्स्फूर्तपणे दरवर्षी प्रतिसाद देतात. शंभरहून शंभरपेक्षा जास्त रक्तदाते दरवर्षी इथे नियमितपणे रक्तदान करतात.
नवी मुंबईतील खारघर येथे जागतिक दिव्यांग दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. राष्ट्रीय बौद्धिक दिव्यांगजन सशक्तीकरण संस्थेत तीन डिसेंबर रोजी विशेष कार्यक्रम पार पडला. संस्थेने प्रभारी अधिकारी डॉक्टर रवी प्रकाश सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यक्रमाला दिव्यांगजन कल्याण विभागाचे सचिव श्री तुकाराम मुंढे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. मुंढे यांनी यावेळी दिव्यांग व्यक्तींसाठी शासनाच्या योजनांची माहिती दिली, तसेच समावेशक समाजाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमात बौद्धिक दिव्यांग मुलांनी नृत्य, नाटक आणि गायनातून आपली कला सादर केली.
हेलन केलर इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी सांकेतिक भाषेत जनगणमन सादर करून उपस्थितांना भारावून टाकले. यावेळी संस्थेच्या तिसऱ्या बसचे उद्घाटन झाले. तसेच निपीड दिशा पुस्तके आणि एस एल डी किट्सचे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. दिव्यांग मुले, पालक, शिक्षक आणि अनेक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित असल्यानं हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला.
अंतर्राष्ट्रीय दिव्यांगजन दिवस की शुरुआत इस बात को लेकर के हुई थी कि दिव्यांगता के बारे में ज़्यादा से ज़्यादा लोगों के बीच जागरूकता फैलाई जाए और दिव्यांगजन को एक ऐसा मंच प्रदान किया जाए जहां वो अपनी विशेष प्रतिभाओं का प्रदर्शन कर सके। तो इसी कड़ी में हर वर्ष हम इसको मनाते हैं। राष्ट्रीय बौद्धिक दिव्यांगजन सशक्तिकरण संस्थान उन्नीस सौ चौरासी से कार्यरत है और इसी क्रम में आज जो हमारा हंस फाउंडेशन के साथ जो सी एस आर प्रोजेक्ट है उसमें हमने तीसरी जो बस है उनकी दो बसें ऑलरेडी हमारी चल रही हैं और इसमें कुछ चुनौतियां भी आई हमें, बीच में कुछ फंड के इश्यूज आए थे, कुछ दिनों के लिए प्रोजेक्ट रोकना पड़ा, लेकिन जब धैर्य साथ है, लोगों की दुआएं साथ हैं, तो हम और ज़्यादा बड़े होकर के आए और आज हमने तीसरी बस को भी लॉन्च किया।
जागतिक दिव्यांग दिनानिमित्त खेड तालुक्यात दिव्यांग बांधवांच्या हक्कांसाठी महत्त्वाचे पाऊल उचलले गेले. सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रांताधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक आणि नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्यासह वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन दिले. यावेळी दिव्यांग व्यक्ती अधिकार अधिनियम दोन हजार सोळाच्या काटेकोर अंमलबजावणीची मागणी केली. शासकीय कार्यालयांमध्ये दिव्यांगांसाठी सुलभ प्रवेश, अनुकूल स्वच्छतागृहे तसेच सर्व शासकीय सेवांचा समान लाभ मिळावा यावर भर दिला. अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी संवेदनशीलता प्रशिक्षण आणि तक्रार निवारण व्यवस्थेची मागणी करण्यात आली. मुख्याधिकारी महादेव रोडगे यांनी नगर परिषदेमार्फत दिव्यांगांना सानुग्रह अनुदान देण्यासाठी प्रस्ताव तयार असल्याची माहिती दिली, ज्यामुळे चर्चा सकारात्मक झाली. अनुज जोशी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. दिव्यांग बांधवांच्या मूलभूत हक्कांचा सन्मान करणे आणि भेदभाव न करता त्यांच्या सन्मानपूर्वक सेवा देणे ही सरकारची जबाबदारी आहे, असं कार्यकर्त्यांनी सांगितलं. समावेशक समाज निर्मितीसाठी संबंधित विभागांनी तातडीने कृती आराखडा राबवावा अशी एकमतानं मागणी करण्यात आली. बातमी आहे खेड शहरातील बज्मे इमदादियाच्या शाळेमधील एका खास कार्यक्रमाची. M I K G and primary आणि M I B girls high school and junior कॉलेजमार्फत माजी विद्यार्थिनी मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि खाद्य प्रदर्शन तसेच विक्री कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. हा दोन दिवसीय कार्यक्रम शुक्रवारी पाच डिसेंबर आणि शनिवारी सहा डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता खेड येथील ए ई कालसेकर कॅम्पसमध्ये होणार आहे. संस्थेचे अध्यक्ष आर डी खतीब यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न होईल. पहिल्या दिवशी म्हणजे पाच डिसेंबरला माजी विद्यार्थिनींसाठी विशेष कार्यक्रम ठेवण्यात आला. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय शिरीषकर उपस्थित असतील, तर अतिथी म्हणून लेखक आणि कवी सुनील शरद चिटणीस लाभणार आहेत. दुसऱ्या दिवशी सहा डिसेंबर रोजी प्रख्यात साहित्यिक डॉक्टर बाळासाहेब लबडे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती असेल. या कार्यक्रमांमध्ये सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेचे सेक्रेटरी निसार खदीप आणि मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांनी केलं आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.